हा बघा मित्रांनो, ताजा ताजा आहे.
सदा मंगलम शुभमंगलम.
आणि चौसाल त्या साईडला पुढे हे बघा. तर मित्रांनो आवळे तर भेटले आम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आम्ही सर्व मिळून आता चाललो आहोत, पोरं तर पाठीमागे. आज आहे tulashi विवाह. तर मित्रांनो आम्ही आवळ्याला चाललो आहोत. चिंच तर नंतर आणू, पण पहिले आम्ही रानात आलो आहे. पोरं या साईडला काठी घेऊन आलो आहे आणि कोयती घेऊन आलो आहे. तर आम्ही आवळ्याला चाललो. चला. तर अर्धे पोरं नदीवर गेलेत आणि आम्ही या साईडला आलो. श्रेयश, मिथिल, कन्हैया, बाकीचे पोरं नदीवर गेलेत. तर आलो आहे आवळं काढायला. आवळे रानात भेटतील आपल्याला. सतरा मेशी पण भेटले असते. आमच्या त्या साईडला पोरं पण खेळतात तिकडे, पोरांना माहिती आहे. जर हा ब्लॉग बघत तर आपल्या गावातील लोकांनी सतरामेशी तिकडे आवळ्याचं झाड मोठं आहे आणि या साईडला पण आवळ्याची झाडं आहेत. आता आम्ही भाटवरण्यावर आलो आहे. प्रत्येकाच्या गावात प्रत्येकाच्या सर्वांची नावं वेगवेगळी असतात. मावळत, भाटवरणा, भाटल्यात अशी अनेक अनेक नावं आहेत. खालचीवाडी, वरचीवाडी, मालपवाडी, बलेकरवाडी, कातळवाडी, हा अशी अनेक नावं आहेत. तर मित्रांनो आत्ता आम्ही ना भाटवरण्यावर आणि आवळं काढण्यासाठी. ढगाळ वातावरण आणि आता अवकाळी पाऊस खूप लागतोय कोकणात, त्याच्यामुळे भरपूर नुकसान झालं आहे.
आता मात्र आम्ही आवळ्याच्या झाडावर आलेलो आहे. आता आम्ही आवले काढतोय. कुठे रे आवले? ते बघा आवले
खाली किती पडले.
खाली नको, वरचा पण गया. हा बघा, आता आम्ही आवल्यावर आलोय. हा बावला.
मित्रांनो आता मी झाडावर चढलोय खरं आवळ्यावर, पण आवळे दिसेना झाले. पडले काय? आवळीचं झाड आहे. कन्हैया सावकाश. एवढे आवळे काढलेले खूप सारे,
हे काय झालं काढलंस काय? ए दाखवा, हा बरोबर
खतरनाक भरपूर आवळे भेटलेत. द्या आतामध्ये
गोड आहे रे.
तर मित्रांनो आवळे तर भेटले आम्हाला. चला तर आपल्याला आता चिंचाना जायचं आहे.
त्याला गाडी घे.
तर मित्रांनो आता आम्ही भाटवरण्यावर आहे. तर आपल्याला इथून जयगडची खाडी दिसणार आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा स्पष्ट दिसते इथं. ही आपली जयगडची खाडी आहे, पूर्ण व्ह्यू आहे क्लिअर.
शिव आपण बाबा बंधारून टाकली तो बंधारून डायरेक्ट बोटून तू
हे बघा ही जयगडची खाडी आहे.
झुम कर.
हो झूम करून दाखवतो तुम्हाला. तवसाल त्या साईडला पुढे हे बघा गुहागर वगैरे. तर इथून आपल्याला जयगडची खाडी दिसले. चला जाऊया, आपल्याला अजून चिंच पण जमवायचे आहेत. आता आलोय चिंचवर. तर मित्रांनो शास्त्रासाठी आपल्याला चिंचा तर भेटल्यात, त्या चिंचा अजून लागलेत नाही, पोरं कोण नाही, वसाड पडले चिंच पण. सध्या गावाकडं कोण नाही चिंचा पडायला, नाही तर पूर्वी आम्ही चिंचच्या खाली कोण असो बघायचं नाही, दगड मारायची, कोणाला डोका फुटला काय. मला एवढे भेटलेत चिंच. काकीकडे आलोय, ते ऊसाचे दांडे आहेत का बघतोय.
ह्यातला मोठ्यातला एक द्यायचा ना. हा एक काढ संदेश हा मधला.
ऊसाची काठी कोल्हापूरला जायची गरज नाही आम्हाला, फक्त तुळशी लागतात म्हणून इकडे आणून ठेवलेले, लावून ठेवायची, फक्त काठी लावली ना की लगेच लागते. तर इकडे आपल्याला दोन ऊसाचे दांडे भेटलेत आणि चिंच भेटले. आता जाऊया आपण घरी, तर तयार झाले असेल.
बाबा आतमध्ये ठेवू.
तर संध्याकाळी लाया लागणार आहे, लाया घेऊन आलोय. आज रंग मारला नाही, आज पाऊस पडला, थोडाफार धुवून टाकला ना पावसान.
आवळे आणलेत, आंब्याचा टाळा. आता नवरा नवरी सजवायचे आणि टिकल्या काढायचे आहेत. तुळशीला रंग मारलेला होता, रात्री भरपूर पाऊस पडला, वाटला नव्हता पाऊस एवढा पडेल, पण पावसाचा काय भरोसा नाही. नोव्हेंबर महिन्यातच पाऊस पडतोय, आता बारमाही पाऊस लागणार बहुतेक. दुपारचे 2 वाजलेत, गुरं आले तिकडे आणि ओंकार इकडे आंब्याचे टाळे घेऊन आलाय. तुमचा बैल कुठे रे गेला होता ना? एक बैल गेला होता ना, आला काय?
हा येऊन परत गेला.
हा होय काय? शास्त्राप्रमाणे 2 चिंचा, आवळे 4. तुळशीचं लग्न, नवरा नवरी तयार आहे.
आणायचा तिथली बाजूला.
तुळस सजले आहे काकींच्या घरी आहे. आता भटजी काका आलेत, सुरुवात करतील थोड्या वेळानंच. इकडे गुरा कोणाची उन्हाळ सुटले माहीत नाही. ढगाळ वातावरण आहे, पाऊस कधीही पडेल. कबुतरांचा थवा.
फलप्राप्त
ये अंतर पाणी घे.
दोन पळ्या पाणी घेऊन थोडा खाली अर्घ्यम समर्पयामी, आचमनीयम समर्पयामी. एक पळी पाणी विड्यावरती घालायचे. पादयोपाद्यम समर्पयामी, अर्घ्यम समर्पयामी, आचमनीयम समर्पयामी. हे गंध लावायचं विड्याला, हळद सिंदूर आणि फूल दुर्वा असं विड्यावरती घालायचे.
पाऊस लावायला, पाऊस लावायला.
समर्पयामी. सदा मंगलम शुभमंगलम सावधान यन्मंगलम मयंगश प्राप्तिदेव समागमे तुषभक्ष्यमानश तत्ते भवतु मंगलम सुमुहूर्त सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते नमो स्मरामि सुमुहूर्त सावधान. देव भेटवायचा.
देवदेवता
शाळेतून पोरं सुद्धा आलेत.
विड्यावरचा दुर्वा आणखीन एक तुळशीला
कोंबड्या भरपूर आहेत.
किलो किलोवर जास्त मटण कुठं आता जास्त प्रमाण वाढलं त्यांचं.
तुळशीचे लग्न सर्वांच्या घरोघरी झाले की वारकरी मंडळी आता एकत्र येऊन देवाला साकडं घालत आहेत. यावेळी कोकणात गुरं बाहेर काढली जातात. फिरणार हिंडणार ह्यांचं रक्षण कर रे महाराजा असं देवाला साकडं घालून tulashi विवाह इथं संपन्न झाला.
आता उडवणार आहे आम्ही आकाश कंदील. आता लॅटन उडवायला तयार आहे, स्काय लॅटन. चांदणं पण आहे मस्तपैकी. तुळशी लग्न झाले आज. पेटवतं पेटणं झालं.
आम्ही उडवला. असं त्याचे दादा कोपऱ्याला पेटवा.
कोपऱ्या कोपऱ्याला बघ.
पेटला पेटला.
आकाश कंदीला सोडलेला आहे आणि जातंय जातंय, खतरनाक खतरनाक जातंय. गेला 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 गेला. आले आला, कुठं पडतोय का माहित नाही, पण खूप खूप उंच गेला, मस्त गेला.